नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पवना थडी जत्रेमध्ये सांगवी या ठिकाणी आणि आपण माझ्या मागं बघत आहात मनोरंजन नगरी जी आहे, ती मनोरंजन नगरी या ठिकाणी आहे आणि एक लहान मुलांसाठी आणि म- सर्व अ, मान आपल्याला नागरिकांसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनोरंजनाचे अ, जे आपण माझ्या मागे रहाटगाडे बघ रहाटगाडगा जे चक्र आहे ते बघू शकता. असे विविध अ, गोष्टी या ठिकाणी आहेत. बघूया या ठिकाणी नक्की काय काय आहे ते.
ये लाल रंग की लुगड़ी पे झलरी वालो लहंगो,
वा,
ये काजड़ टीकी कलप चुटीलो नखरो ते में चुन्नी में परफ्यूम लगावे चुन्नी में चुन्नी।
या अभी के अभी के खेल और अभी के प्रोग्राम का टिकट दिया जा रहा है. कलाकार चलती हुई गाड़ी पर अपने दोनों हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, चलती हुई गाड़ी को नागिन के जैसा नशा कर कर दिखा दी कलाकार. डेंजर खेल, डेंजर कमाल, खौफनाक खेल, खौफ खतरनाक कमाल. ये फैमिली
कुठलं चॅनल आहे?
नमस्कार, मी कैलास आनंदा सानप.
कार्यक्रम पाँच मिनट के बाद स्टार्ट होगा.
हे महाराष्ट्रभर जिथं यात्रा जत्रा असतात तिथं आम्ही खेळणी लावतो आणि लोकांना मनोरंजनचे कार्यक्रम जर लोकांचा यामुळे मनोरंजन लहान मोठ्या मुलांचं आणि आम्ही असे महाराष्ट्रभर यात्रा करतो. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर चौवेचाळीस.
आणि हे आहे कोलंबस जहाज. आणि असे वेगवेगळे खेळ या ठिकाणी आहेत जे लहान मुलांनी मोठ्या माणसं सुद्धा या ठिकाणी एन्जॉय करू शकतात.